शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस जुलै नागपंचमी आणि दुपारची वेळ झाली. मित्रांनो, दुपारच्या या अपडेटमध्ये खास करून राज्यभरातील वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपल्या हाती आलेले आहे. नागपंचमीच्या दिवशी नेमके कुठे ताजा कांदा बाजारभाव जास्तीत जास्त गेला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सविस्तर अपडेट. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, दररोजच्या अशाच माहितीसाठी प्रत्येकाने चॅनल आपली सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी जालना येथून एक बातमी. जालन्यात मोहरी सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, जालना बाजार समितीचे सगळे डिटे डिटेल घेऊ, त्यानंतर लगेच कांद्याचे बाजारभाव सांगतो. मित्रांनो, सध्या जालना येथील व उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोहरीची गत आठवड्यात तीन वेळा आवक झाली. सहा ते सत्तावीस क्विंटल दरम्यान कमी अधिक प्रमाणात आवक झालेल्या मोहरीला सरासरी सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान दर मिळाला. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकवीस जुलैला सात क्विंटल बा बा बाबत झालेल्या मोहरीला सरासरी सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. तेवीस जुलैला सहा क्विंटल आवक झालेल्या मोहरीचे दर पाच हजार पाचशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान, तर सरासरी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल राहिला. सव्वीस जुलै रोजी अठ्ठावीस क्विंटल आवक झालेल्या मोहरीला सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान, तर सरासरी सहा सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. मित्रांनो, बाजरीची एकवीस ते सव्वीस जुलै दरम्यान एकूण चोवीसशे एक क्विंटल आवक झाली. बाजरीला सरासरी अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे पंच्याहत्तर रुपये आणि प्रति क्विंटल दरम्यान दर मिळाला. लोकल हरभऱ्याची सुमारे बावीसशे एकोणतीस क्विंटल आवक झाली. या हरभऱ्याला सरासरी सहा हजार पन्नास ते सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति प्रति क्विंटल दरम्यान दर मिळाला. काबुली हरभऱ्याची एकूण आवक एकोणतीस क्विंटल झाली. या हरभऱ्याला सरासरी आठ हजार ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान दर मिळाला. त्याच्यानंतर मकाची एकूण आवक नऊशे चोपन्न क्विंटल झाली. याला पाचशे सतरा दरम्यान एकोणावीसशे ते चोवीसशे दर मिळाला. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. आज देवळा येथे उन्हाळी कांदा पाच हजार दोनशे चाळीस क्विंटल आवक होऊन पंधराशे पंच्याहत्तर जास्तीत जास्त दर आहे. भुसावळ येथे उन्हाळी कांदा सहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बाराशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा तीन हजार सातशे पंचवीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे एकतीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा चौदा हजार चारशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त आज अठराशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मनमाड येथे उन्हाळी कांदा सातशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे सव्वीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चांदवड उन्हाळी कांदा सात हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे बावन्नचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती कळवण उन्हाळी कांदा सतरा हजार तीनशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे एकचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा चारशे सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे शहाऐंशी रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा चौदा हजार पाचशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे एक्कावन्नचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा चार हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एक हजार पाचशे एकचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर पांढरा कांदा एक हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो पुणे मोशी लोकल कांदा पाचशे सदतीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त इथे पंधराशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा सहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेचा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो पुणे लोकल कांदा सात हजार बहात्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशेचा भाव सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा पंधराशे त्रेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे पंच्याहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा दोनशे सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. तर हिंगणा येथे लाल कांदा पाच क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो नागपूर लाल कांदा बावीसशे वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो सातारा त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो शिरूर कांदा मार्केट बाराशे एकोणसाठ क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशे रुपयापर्यंत या ठिकाणी जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो खेड चाकण दोनशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट सात हजार दोनशे त्रेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव या ठिकाणी सध्या सुरू आहे. पुढील बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर तेराशे त्र्याण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर सोळाशे सत्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, त्यासाठी इतकंच. धन्यवाद.